शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती आहे. त्यामध्ये सात हजार दोनशे साठ रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये सात हजार तीनशे रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे. त्यामध्ये सात हजार तीनशे पाच रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे. त्यामध्ये सात हजार तीनशे पंचवीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे सात हजार तीनशे पस्तीस रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अजून बीट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर. धन्यवाद. जय जवान, जय किसान.